जिमला जायला तुम्ही?
मग चाललो की सकाळी सकाळी.
ती कसं म्हणायला?
काय तुझ्या भावाला काय काम आहे ती तुझ्यासारखंच आहे खोटारडा.
नव्हते आज जिममध्येच नव्हते, आजचे दिवस नसते ना मग.
तुम्ही दोघं जण तुम्ही दोघं जण मिळून युती करून आले का माझ्याकडे?
हा, युतीचा प्रश्न नाही, माझ्या भावाचं नाव ठेवायचं.
ब्रँडची ओपनिंगच आम्ही केलेली आहे ना, जिमच आमच्याच आहे.
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट.
पॉइंट आले पॉइंट वर.
कसं आता तर खोकला यायलाय. खरं बोललं की
थंडी थंडी वाढली, हवामान बदललं, तर त्याच्यामध्ये कसं आहे की आपण वेळी अवेळी फिरत असतो, त्याच्यामुळे काळजी घेतली पाहिजे सर्वांनी.
हा नाही ते नाही,
तुम्ही पण काळजी घ्या, थंडी वाढायला लागलेली आहे मुलांची स्वतःची. फार लवकर फिरू नका कुठे.
पण ते जिमला जाऊन काय उपयोग, ढेरी तर कमी व्हायला पाहिजे.
अरे काय एका दिवसामध्ये होता.
ह्या आहेत, सांगा नाव.
रासकटला वहिनी.
रासकटला वहिनी म्हणा. बघा
वेटू काल वेट्ट.
कशी मजा आली शौर्या.
थंड आहे आणि खूप जास्त आहे पाणी. चला तिकडे जाऊ, किनाऱ्यावर जाऊ तिकडे चला.
हा
शेवटी जा शौर्याकडे.
कमी खा कमी. कसं झालं?
मज्जा.
मज्जा. कसं वाटायला शौर्या? छान वाटायले,
खरंच गरम लागायला का पाणी ह्याला?
मजा आली. कशी मजा आली?
कसं गरम लागायला, थंड का?
ए तिला भिवून पळू नका ना, तू तिघी जणी मिळून पकडा तिला. हा हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओ काढण्याचं कारण असं की साहेब जिमच्या नावाखाली कुठे चालले तर याचा शोध लावला मी आणि माझ्या भावानी. तर पाहू साहेब काय बोलतात. तर चला याबद्दल साहेबांचं काय म्हणणं आहे पाहून घेऊया. तरी शिकत जाय जरासं. हा त्यांच्याकडून आ जिमला जाते तर तीन घंटे जिम करून येते तर.
काय शिकायचं काय शिकायचं? जिम करी ना तुम्ही गेलतो जिमला, आज नव्हते जिममध्ये.
हो कुठे गेलते हो? आ
काय
जिमला जायला तुम्ही?
मग चाललो की सकाळी सकाळी.
ती कसं म्हणायला?
काय तुझ्या भावाला काय काम आहे ती तुझ्यासारखंच आहे खोटारडा.
नव्हते आज जिममध्येच नव्हते, आजचे दिवस नसते ना मग.
तुम्ही दोघं जण तुम्ही दोघं जण मिळून युती करून आले का माझ्याकडे?
हा युतीचा प्रश्न नाही, पण तुम्ही जिमच्या नावाखाली कुठे चालले?
हा म्हणजे तू मला विचारते का संशय घेते का काय करते नेमकं माझ्यावर?
संशय घेत नाही मी. सकाळचं लेकरांना आवरणं, काम करणं, लेकरं स्कूलमध्ये जाते तर मग तेवढा काम कामाचा असते टाइम, तर त्याच्यामुळे तुम्ही दोन घंटे जाऊन बाहेर बसणं तर खरं ना.
हम्म. हम्म.
हा हा
नाही रे बाबा, नाही नाही.
जिममध्ये नव्हते बघ आज.
मग कुठे होता?
अरे ते कुठल्या दुसऱ्या जिम मध्ये गेला असेल एखाद्या ऑर्डिनरी.
तुमची तर ब्रँडचे. माझा भाऊ म्हणलो की असंच कोणत्या तरी कुठल्या तरी गेलता.
ते तर आहेच.
काय ते तर आहेच ना.
Brand is brand.
Brand बघितलं, ब्रँड.
हो, बघितलं तेव्हा तिथं आला. नाव ठेवायचं काम नाही.
माझ्या भावाला बी नाव ठेवायचं का?
ब्रँडची ओपनिंगच आम्ही केलेली आहे ना, जिमच आमच्याच आहे.
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट.
पॉइंट आले, पॉइंट वाले.
कसं आता तर खोकला यायलाय. खरं बोललं की
थंडी थंडी वाढली, हवामान बदललं, तर त्याच्यामध्ये कसं आहे की आपण वेळी अवेळी फिरत असतो, त्याच्यामुळे काळजी घेतली पाहिजे सर्वांनी.
हा नाही ते नाही,
तुम्ही पण काळजी घ्या, थंडी वाढायला लागलेली आहे मुलांची स्वतःची. फार लवकर फिरू नका कुठे.
पण ते जिमला जाऊन काय उपयोग? ढेरी तर कमी व्हायला पाहिजे.
अरे काय एका दिवसामध्ये होत असते काय?
अहो तुम्ही किती वर्ष झाले जिमला जाता सर्व?
वर्षामध्ये काही दिवस जातो, काही महिने, वर्षामध्ये काही महिने जातो म्हणलं.
आणि मग बाकीचे दिवस कुठे जाता?
अरे मग, हिवाळ्यामध्ये तेवढं आपण करतो जिम, बाकी नंतर थोडीच करत असतो.
आ
हिवाळ्यामध्ये तेवढे चार तीन चार महिने करतो, पुन्हा नंतर थोडीच करतो.
अहो तुम्ही पावसात सुद्धा जात होतात. आ
तेव्हा मग जेव्हा जात होतो तेव्हा जात होतो आपण तिकडे चारठाणा पोलीस स्टेशनला आपण नेमणुकीला असताना त्यावेळी कंटिन्यू करायचं होतं.
हा
त्यावेळी मग शेपही चांगला होता माझ्या बॉडीचं, नव्हता काय तेव्हा. आणि हे का काय ब- एकदा एक वर्षभर जिम केली, अरे काय एक वर्षभर जिम केली म्हणजे का दहा वर्ष तुमच्या शरीरावर तसं राहील का काय मग त्याचा ब- हे
नाही, ब्रँड ब्रँड असते ना ते, शेप कसा बिघडत आहे. हा अहो इकडे बघा ना, ब्रँड याला म्हणते तर असं जशाच तसं तंदुरुस्त काय
ब्रँड तर खराब होत नसतं, ब्रँड सारखाच राहते.
ह्याला ह्याला हड्डी पैलवान म्हणतात ह्याला.
हड्डी पैलवान नाही काय नाही याला.
ते तुम्हाला कोणतरी चुकीचं सांगितलं, ह्याला ब्रँड म्हणतात म्हणून त्याला हड्डी पैलवान म्हणतात.
याला माहिती का, कमी होत नाही, जास्त होत नाही, जशाच तसं जेवढ्या तेवढं राहते.
खाल्लेलं अंगी लागत नाही म्हणणार,
खाल्ल्याला म्हणजे तुम्ही
तुलाही लागत नाही मलाही लागू देऊ नको तू.
आज एवढीच ढेरी झाली ना, अजून लागू देऊ नये उभे म्हणल्यावर काय झालं?
शांत राहा रे बाबा, जाऊ दे.
जाऊ दे. अरे मी जाऊ द्यायला, मी कुठे जाऊ देईना तुम्हाला जिमला.
हम्म.
पण जिमलाच जा. ते ज्ञानूने सांगितलं तेव्हापासून थोडं जरा गेलते का ज्ञानू आज जिमला?
आज नव्हते म्हणलं तरी आता काय,
तू उठ, उठा बरं तुम्ही दोघ जण व्हा बाहेर.
बाई बाहेर बाहेर काय नाही, खरं सांगा कुठे गेलतात आज?
आज गेले नसते ना, तिकडे गेले असते वॉकिंग करायला कुठं.
खोकलून सांगू नका, खरं खरं सांगा.
ते बघ हसायला खरंच झालं बघ ते बघ.
कायच करावं बाबा आता. येत जा सोबत, येत जा, बघत जा कुठे चाललंय ते.
अहो जिम करा म्हणजे ढेरी कमी होईल आमचं म्हणणं ते. हा उगा जिमच्या नावाखाली ते जाऊन बसू नका कुठं.
हा, हा, हा.
तर ते कारण की त्याला मी त्याच्यासाठीच पाठवलं होतं. ते म्हणलं काय तुमची काय म्हणला दाजी तर कधीच नसते तर आठवड्यातून दोन दिवस जिमला येतात म्हणजे.
जा बरं.
बाय.
खरं बोललं की राग येते, बरोबर आहे का नाही? आणि ह्या आहेत, सांगा नाव.
रासकटला वहिनी.
रासकटला वहिनी म्हणा बघा, स्वतःलाच वहिनी म्हणून गेलं तर बरं.
बरं, रासकटला दिव्या रासकटला.
दिव्या रासकटला आणि माझी रासकटला वहिनी. आणि हे लोकेशन पाहू शकता तुम्ही, पाहिलं असेल, खूप सुंदर अशी कमान आणि मोरेश्वरचं गणपतीचं मंदिर. किती सुंदर नजारा आहे, तुम्हाला मी दाखवते. पाहू शकता किती छान आहे कमान आणि छान गणपतीचं मंदिर. ह्याच्या अगोदर पण आलोत, आता पाणी थोडं कमी झालंय, पण मस्त निसर्गरम्य वातावरण, खूप छान वाटतंय मला तरी. आणि जेव्हा पाणी होतं तेव्हा हे पूर्ण मंदिर पाण्यामध्ये जातं पावसाळ्यामध्ये. आणि आता पाहूया आपण गणपतीचं दर्शन घेऊया. चतुर्थी पण आहे उद्या, पण उद्या आम्हाला सुट्टी नसल्यामुळे आजच आम्ही दर्शन घ्यायला आलो. आणि आमच्या अगोदर ते आमचे चार रासकटला वहिनीच्या दोन, आमच्या दोन आणि शिवदास आणि रासकटला भैया, ते सहा जण समोर गेलेले आहेत. आम्ही दोघे हळूहळू चाललो निसर्गाचा वातावरणाचा आनंद घेत, आणि त्यांना पोहण्यासाठी पळायला त्या अगोदर. चला, आलेले गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. चल ये लवकर. गणपती बाप्पा मोरया म्हण ना. पुढच्या वर्षी. हं? धर, शिव, एकटा. राखी दिली ना तुला मी, त्यात पण टाकायचं. हा, याच्यात. काय झालं? चल, ते सगळं एकच असते, ह्याच्यात एक, त्याच्यात एक. हे कासवाच्या पाया पडायचे इथे. हे पूर्ण पाण्यात हे होऊन जाते. अरे रे, पडशील, हळू हळूच हळूच. ये चला आता इथे.
हे पैसे लेश ना
येईल येशी.
इथे बस, इथे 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 बस.
ये ना इथं.
गल्ले शोरू इथे.
छान आहे का पाणी? ये ये बाळा.
इकडे पाणी नाही रे जास्त, कमी आहे पाणी.
ती बाई आली ना, तिला रोजचा रस्ता माहिती का?
हा?
इथं खड्डा असल्यामुळे पाणी जास्त आहे.
हो ना,
शोरू, कसं आहे पाणी?
मग आपले
थंड आहे.
पत्ता नाही करून
त्यांनी कोणतीच उघडली.
त्यांना चार बजे पुन्हा
तुला पण घेऊ. दिसली का? पप्पा कुठे गेले?
ते काय इकडे मागे आहे.
मग
तिथं बसू नका, इकडे बस आर्याच्या बाजूला येऊन.
फिरून ना भेटू काल भेटता कुठे?
कशी मजा आली शौर्या?
हा हा थंड आहे आणि खूप जास्त आहे पाणी. चला तिकडे जाऊ, किनाऱ्यावर जाऊ तिकडे, चला.
हा कहे दिल कुछ सुने चार कदम. हे बघा, ही नमुने कशी आली ते. चला दीदी, थकलात पण का काय बाई, खरंच मस्त वाटायला ते. हे बघ काय आणले मी, आणले दोन बॉटल.
एकदम बढिया पाणी.
हळूच. हा ए, तिला भिवून पळू नका ना, तू तिघी जणी मिळून पकडा तिला. हा, कसं झालं सुती रासकटला वहिनीची?
अतिशय छान.
काही नाही खाल्लंय ते फक्त. कसं झाले?
आमचं रोजच, आमचं रोजच.
रोजच आहे काय तर नाही, रोजच आहे.
ए
शेवटी जा शौर्याकडे.
कमी खा, कमी.
इक
कसं झालं?
मज्जा.
मज्जा. मोहब्बत में सेंड करा.
असे ये नजारा है. गार्या चल, कपडे चेंज करा.
चला ना बरं, कपडे चेंज करा म्हणाले तर तुम्ही पण.
सगळं गरम वाटायले का आता? राय मग अंधारात. हा? सगळं गरम वाटायले म्हण पाणी. कसं वाटायले शौर्या?
छान वाटायला पाणी.
छान वाटायले.
खरंच गरम लागायला का पाणी ह्याला?
मजा येईल. मी दुबईली.
मजा आली. कशी मजा आली?
कसं गरम लागायले, थंडगार पाणी झाले.
आ?
माझा हात गडगड गडगड.
मध्ये गरम लागायले खरं.
अशा प्रकारे आमचा टूर सक्सेसफुल झालेला आहे. गणपती बाप्पाचं दर्शन पण झालं.
हा,
ओ साहेब, इकडं पहा, कसं वाटतंय?
मला छान वाटतंय, पण ते मागचे श्वान म्हणतात आमच्या प्रॉपर्टी मधून लवकर बाहेर निघा म्हणतात ते.
हा. ते मागचे श्वान काय म्हणू. चला निघूया.
नाही, आता आजकालची अं, परिस्थितीच अशी आहे, मूळ मालक राहतात बाजूला, श्वानांचाच गर्द जास्त असतो.
हा,
<laughs> तर त्यांच्या भुंकण्याकडे लक्ष न देता आपण आपलं पुढे चालायचं असते.
Very good.
ही पण गोष्ट महत्वाची आहे बरं.
चला निघूया मग आपलं आपलं पुढच्या प्रवासाला.
हम्म. <laughs> कुठं?